नमस्कार, मी मिनल माळी मढवी, News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड इथल्या साऊंड आणि लाइटिंग व्यावसायिक असोसिएशननं उपोषणाचा इशारा दिलाय. उमरखेडच्या उपविभागीय कार्यालयात डीजे बंदी संदर्भात काढलेला अध्यादेश कायमस्वरूपी रद्द करून डीजे व्यवसाय पुन्हा चालू करण्यासाठी परवानगी द्यावी, अन्यथा उपोषणाला बसू असा इशारा देत उमरखेड आणि महागाव इथल्या पोलिसांना निवेदन सादर करण्यात आलंय. त्याचबरोबर लग्न समारंभ, वरातीमध्ये कायदेशीर परवानग्या आणि इतर बाबींचा विचार करूनच डीजे व्यावसायिक नियमांचं काटेकोर पालन करतील असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्या कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या पाहूत आपण काही लोक जमलेले आहेत. ते लोक कशासाठी आलेत काय नाही त्यांना विचारणा करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. इथं आम्हाला कळालं की इथं काही लोक निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. साऊंड सिस्टीमवाले, लाऊड व्यवसाय, तुमचा जे साऊंड सिस्टीम आणि लाईट व्यवसायींचा जे व्यवसाय, या सगळ्या या व्यवसाय लोकांनी संघटना केली उमरखेड आणि महागाव तालुक्यामधून. यवतमाळ जिल्ह्यात या दोन तालुक्यामध्ये या सध्या यांच्या व्यवसायात डबघाईच आला असं यांचं म्हणणं होतं. नेमकं काय आहे काय नाही याचा आपण शहानिशा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार भाऊ, काय झालं? तुम्ही एवढे सगळेजण इथं आलेले आहेत उपविभागीय अधिकारी SP मुळे साहेब यांच्या कार्यालयावर, नेमकं काय आहे हा प्रकार आम्हाला सांगता येईल का?
सांगायचं तात्पर्य असं की आम्ही सगळे साऊंड व्यावसायिक असून उमरखेड तालुका व महागाव तालुका शासनानं जो आमच्यावर GR काढलेला आहे की साऊंड बंदीचा, आज आम्ही व्यवसाय बऱ्याच दिवसापासून करतो. आज लाखो रुपये गुंतवून आम्ही हा व्यवसाय चालू केला. आज आमचा व्यवसाय बंद झालेला आहे. आज आमचा उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी शासनाला आमची अशी विनंती आहे की हा व्यवसाय हा जो GR काढलेला आहे तो रद्द करावा. आणि याच्यामध्ये सांगण्यात तात्पर्य कसं आहे, जे शासनाचे जे नियम आहेत आम्ही त्या नियमात राहून आमचा व्यवसाय करू. आणि दुसरा विषय असा आहे की
आपण परत एकदा जाणून घेऊयात नेमकं काय झालं प्रतिक्रिया. सर, काय होते आतापर्यंत आपण जे सांगत होते आम्हाला जरा सविस्तर सांगता येईल का परत एकदा?
आम्ही सगळे साऊंड व्यावसायिक असून यवतमाळ जिल्ह्यात महागाव तालुका, उमरखेड तालुका या दोन्ही तालुक्याचे आम्ही साऊंड व्यावसायिक आहो. जो साहेबांना आमच्यावर जो तालुक्यामध्ये DJ बंदचा आदेश काढलेला आहे त्याच्यामुळे कसं झालेलं आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आज बऱ्याच दिवसापासून आम्ही हा साऊंड व्यवसाय करतो. आज हा व्यवसाय ठप्प झालेला आहे. आज 2 सीझन मागं पडले तरी आम्हाला काही म्हणजे पर्याय नव्हता. आमचे साऊंड घरी उभे होते, बाहेर गावचे जे DJ होते तिकडचे जे इथं येऊन वाजून गेले आणि साहेबांना फक्त आमच्या 2 तालुक्यातल्या DJ वाजवायला सांगितलं की बा DJ वाजवू नका. आता तुम्ही मला सांगा, बाहेर गावचे इथून वाजून चाललेत आणि आम्ही वाजवू नका, हे कशासाठी आमच्यासाठी? आणि कसं आहे माहिती आहे का, आज आम्ही लाखो रुपये गुंतवले, आज लोक बँकेचे कर्ज काढले, कोणी शेती गहाण ठेवलेली आहे, कोणी प्लॉट विकलेले आहेत, हे साऊंड क्षेत्र उभं केलेलं आहे. आज एवढं जर भांडवल उभं ठेवायचं म्हणजे अवघड आमच्यासाठी. तर साहेबांना आमची अशी विनंती आहे की या दोन तालुक्याला कृपया करून जे नियम आहेत, जे अटी आहेत ते सांगावे आणि आम्हाला डीजे वाजवण्याची परवानगी द्यावी.
आता आपण ऐकलं, आता यांच्यासोबत आहेत महागाव तालुक्यात आणि उमरखेड तालुक्यातले मिळून आलेले आहेत, आपण त्यांच्या जाणून घेऊ. हे यांनी जी आता मागणी केली, या मागणीला तुमचा काय पाठिंबा आहे का?
आहे ना, माझा पाठिंबा आहे. मी सुद्धा DJ एक व्यावसायिक आहे आणि ह्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहे आमच्या.
बरं, हां
आणि जो साहेबांनी जे इथे जे आदेश काढलेला आहे तर त्यांनी ते रद्द करावा आणि साऊंड व्यवसाय करण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी आणि शासनाच्या कोणत्याही नियमाचं उल्लंघन होणार नाही.
हां,
नियमामध्ये राहून आम्ही साऊंड हो, नाही तर नसता आम्हाला उपोषणशिवाय काही पर्याय राहिलेला नाही आहे.
तुमचं आडनाव?
अनिल भीमराव टेमकर, गुंज, महागाव तालुक्यातील, महागाव तालुक्यात.
कुठले तुम्ही? गुंचे, महागाव तालुक्यातून आले. तुमचं भाऊ आडनाव?
माझं नाव पैलवान अभय पाटील काळे, राहणार उमरखेड.
बरं, आता आपण पाहिलं उमरखेड आणि महागाव तालुक्यातून दोन्ही आपापले व्यावसायिक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी एवढं शासनाला सांगितले की आम्हाला जर हे तुम्ही असं बंद ठेवलं, आमच्यावर सध्या उपासमारीची वेळ येत आहे, तुम्ही जर नाही याच्यातून काही मार्ग काढला तर सरते शेवटी आता तुम्ही काय म्हणलं तुर्तास आम्हाला उपोषण काय बोलले त्याच्याबद्दल?
उपोषणशिवाय पर्याय नाही. हा जर GR साहेबांनी रद्द नाही केला तर, हे आदेश रद्द नाही केला तर.
म्हणजे साहेबांनी जर हा आदेश रद्द नाही केला तर आम्हाला उपोषणाला बसल्याशिवाय पर्याय नाही, असं यांच्या बोलण्यातून तरी तुर्तास कळत आहे. आपण पाहिलं सगळे व्यावसायिक या ठिकाणी आले. तुम्ही कोण्या गावून आले?
निंगनूर.
निंगनूर. तुम्ही भाऊ?
ढाणकी.
ढाणकी. तुम्ही?
सवना.
सवना. आता आपण पाहिलं ढाणकी, सवना, निंगनूर हे सगळे उमरखेड आणि महागाव तालुक्यातून सगळे कुठे आलेले आहेत. तुम्ही कुठून आलात भाऊ?
विडोळ. विडोळ.
वेडूळून. तुम्ही?
उमरखेड.
उमरखेड. आता हे पाहिलेले आहे सगळे ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांचे व्यवसाय ठप झाले असं यांचं म्हणणं पडलं की आमची दिवाळीसुद्धा काळी झालेली आहे, अंधारात गेलेली आहे, आम्हाला कुठलाही चार पैसे उत्पन्न मिळाले नाही. त्याच्यामुळे नाईलाजानं याच्यातले काही लोक निराश होऊन हे वेगवेगळा मार्ग पत्करण्याच्या याच्यामध्ये आहेत. पण सरते शेवटी शासनाला एकदा परत विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत की यांचं म्हणणं की आम्हाला तुर्तास काही करा, उमरखेड आणि महागाव तालुक्यावर जे तुम्ही बंदीचा आदेश टाकला ते कुठेतरी उठवा आणि आमच्या उदरनिर्वाहाचं साधन तुम्ही बनवून आम्हाला हातभार लावा, अशी यांची मागणी आहे. News Marathi 24x7 Parimal.